नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHAacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज नऊ ऑगस्ट आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण वीस प्रश्न पाहतोय. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आजच्या नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नऊ ऑगस्ट आज तारीख आहे मित्रांनो, आणि जर आपले स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी असतील आणि हा मराठी उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे स्पर्धा करीत परीक्षा करणाऱ्या प्रत्येक मराठी विद्यार्थ्याला मदत व्हावी. ठीक आहे, आपण जर चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ओके, कालचा प्रश्न असा होता, त्रेचाळीसव्या लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार खालीलपैकी कोणास मिळाला आहे? याचं उत्तर होतं नितीन गडकरी यांना मिळालेला आहे. आजचा पहिला प्रश्न, फिफा टॅलेंट अकादमी मुल टिंबटिंब मुलींसाठीची पहिली अकादमी सुरू करण्यात आली आहे. मित्र, ती हैदराबादमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. नीट आपण डिटेल पाहूया. गचीबोवली स्टेडियम कॉम्प्लेक्स, हैदराबाद, तेलंगणा. उद्दिष्ट, भारतातील महिला फुटबॉलला प्रोत्साहन देणे, तरुण प्रतिभावान खेळाडूंना जागतिक दर्जाचे प्रशिक्षण देणे. सहभाग फिफा, अखिल भारतीय फुटबॉल महासंघ आणि तेलंगणा सरकार यांचा संयुक्त उपक्रम. सुरुवातीला तीस मुली अंडर सिक्स्टीनच्या मुलांना अंडर फॉर्टीन निवासी सुविधा प्रशिक्षण दिले जाईल. फायदे, खेळाडूंना फुटबॉल प्रशिक्षण सोबतच शिक्षण, पोषण, वैद्यकीय आणि मानसिक आरोग्याच्या सुविधाही पुरवल्या जातील. वैशिष्ट्य, ही अकादमी फिफाच्या talent development scheme T D एसचा एक भाग आहे, लक्षात ठेवा. ओके ओके आपण पाहतोय दुसरा प्रश्न मित्र हो. ठीक आहे, okay. Global A I index पंचवीस बद्दलची माहिती. बंगळुरू भारतातील ए I hub म्हणून ओळखले जाते. हा निर्देशांक बंगळुरूला भारतात अव्वल तर जगात कितव्या क्रमांकावर असल्याचे सांगतो. बघा, लक्षात ठेवा, भारत देशामध्ये बंगळुरू सिटी जी ए I hub आहे ती भारतात एक नंबरला आहे, तर जगामध्ये ती सव्वीसव्या क्रमांकावर आहे. जागतिक क्रमवारी या इंडेक्सनुसार सिंगापूर जगात पहिल्या क्रमांकावर आहे, तर Seoul, Beijing, Dubai, San Francisco यांचा क्रमांक लागतो. प्रकाशक, हा इंडेक्स काउंट पॉइंट रिसर्च जागतिक तंत्रज्ञान बाजार संशोधन संस्थेने जारी केला आहे. उद्देश काय? कोणत्या शहरामध्ये ए आय तंत्रज्ञानाची प्रगती, गुंतवणूक आणि पायाभूत सुविधा मजबूत आहेत हे दाखवणे यामागचा उद्देश आहे. भारतातील इतर शहरे बंगळुरूप्रमाणेच पुणे, हैदराबाद सारखी शहरे देखील ए आयच्या क्षेत्रात चांगली कामगिरी करत आहेत. ओके, पुढे तिसरा प्रश्न, महाराष्ट्राच्या लोकायुक्त कार्याचा बावन्नवा वार्षिक अहवाल दोन हजार चोवीस कोणाला सादर करण्यात आलेला आहे? तर राज्यपालांना सादर केला जातो. लक्षात ठेवा, उत्तर काय? राज्यपाल. महाराष्ट्र लोकायुक्त कार्यकालचा बावन्नवा वार्षिक अहवाल सहा दोन पंचवीस रोजी न्यायमूर्ती तम कंचोळे, लोकायुक्त संजय आणि आणि संजय भाटिया उपलोकायुक्त यांना महाराष्ट्र लोकायुक्त आणि उपलोकायुक्त अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरनुसार तेवीस चोवीस या कालावधीचा बावन्नवा वार्षिक अहवाल चार हजार पाचशे शहाण्णव नवीन तक्रारी दाखल झाल्या असून चार हजार पाचशे एक एकतीस तक्रारी नोंदणी झालेल्या आहेत. यामध्ये आरोग्य आणि वैद्यकीय सेवा क्षेत्रात सर्वाधिक तक्रारी आलेल्या आहेत. लोकायुक्त ही स्वतंत्र संस्था असून सरकारी प्रशासनातील भ्रष्टाचार आणि दुराचाराची चौकशी करणे हा तिचा मुख्य कार्य आहे, लक्षात ठेवा. लोकायुक्तमध्ये थोडंसं आपण डिटेल पाहिलं, ठीक आहे. एकूण तक्रारी किती आल्यात आणि किती नोंदणी झाल्यात हे पण आपण पाहिलेलं आहे, ठीक आहे. बावनवा अहवाल कोणत्या अधिनियमानुसार दिला जातो आणि कोणत्या वर्षाचा आहे तोही आपण क्लिअर केलेला आहे. ओके, चौथा प्रश्न, पुनर्वापरातून परिवर्तनाकडे ही टॅगलाईन कोणत्या योजनेची आहे? मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं मुख्यमंत्री ज्ञानपत्र योजना याची ही टॅगलाईन आहे, लक्षात असू द्या आपल्याला. काय आहे मुख्यमंत्री ज्ञानपत्र योजना? महाराष्ट्र राज्याची शालेय शिक्षण विभागाची योजना आहे. विद्यार्थ्यांना जुनी पुस्तके परत द्यावीत, शासन त्यांना पुनर्प्रक्रिया करून नवीन वाटप करणार. टॅगलाईन पुनर्वापर वापरातून परिवर्तनाकडे असं त्याचं टॅगलाईन आहे, ठीक आहे. पाचवा प्रश्न, सावलकोट जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? सावलकोट जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तो मित्र हो जम्मू काश्मीरमध्ये आहे. सावलकोट जलविद्युत प्रकल्प भारताने प्रस्तावित केलेला अठराशे छप्पन मेगावॅट क्षमतेचा जलविद्युत प्रकल्प रामबान जिल्हा जम्मू काश्मीरमध्ये स्थित. एकवीसशे पंच्याऐंशी मेगावॅट क्षमतेचा रन ऑफ the river प्रकारचा प्रकल्प उत्तर भारतातील सर्वात मोठा प्रकल्प मानला जातो. एन एच पी सी आणि जे के एस पी डी सी यांचे या विकास संस्था आहेत त्याच्या, ठीक आहे. सावलकोट जलविद्युत प्रकल्प सध्या चर्चेत असल्यामुळे हा प्रश्न घेण्याचा मी उद्देश ठेवला, ठीक आहे, जम्मू आणि काश्मीरमध्ये. सहावा प्रश्न, खालील कोणत्या गावात चार ऑगस्ट पंचवीस रोजी ढगफुटी झाली? मित्रांनो, सगळ्यांना माहिती उत्तराखंडात झाली, पण कोणत्या जिल्ह्यात झाली असं विचारलेलं असेल तर उत्तर आहे धराली या जिल्ह्यात जास्त झालेली आहे, ठीक आहे. धराली गावात ढगफुटी उत्तराखंडामध्ये चार ऑगस्ट रोजी झाली, दुपारी दीड वाजता. ठिकाण धराली, हर्षिल खोऱ्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ. समुद्र सपाटीपासून आठ हजार सहाशे फूट उंच. मुसळधार पावसामुळे खीर गंगा नदीला पूर, नदीला नाल्यांना महापूर आणि कल्पेकदार मंदिर जमिनीखाली. मुख्यमंत्री कोण आहेत? उत्तराखंडाचे पुष्कर सिंह धामी, लक्षात ठेवा. ओके, पुढं नेक्स्ट, एच क्यू सिक्स्टीन क्षेपणास्त्र प्रणाली कोणत्या देशाची आहे? मित्रांनो, सातवा प्रश्न आहे, आपल्याला प्रश्न विचारलाय तर ती कोणत्या देशाची आहे? ठीक आहे, एच क्यू प्रणाली तर ती मित्र हो चीनची आहे, लक्षात ठेवा.
ठीक आहे. अलीकडे अमेरिकेच्या लष्कराने विक्षोभित आशियाई भागातील एअर शोअर शॉप मध्ये चीनच्या एच क्यू सिक्स्टीन क्षेपणास्त्राची नक्कल सादर केली. एच क्यू सिक्स्टीन हे चीनने विकसित केलेली जमीन ते हवा क्षेपणास्त्र प्रणाली आहे. रशियाच्या बुक प्रणालीवर आधारित आहे. विमाने, हेलिकॉप्टर, ड्रोन, क्रूज क्षेपणास्त्र यांना लक्ष्य करण्यासाठी वापरली जाते. थ्री सिक्स्टी डिग्री अंश संरक्षण व्हर्टिकल लॉन्च सिस्टीमचा वापर त्यात केला गेलेला आहे, लक्षात ठेवा. ओके, आठवा प्रश्न, भारतीय टपाल खात्याने रजिस्टर पोस्ट सेवा कोणत्या तारखेपासून बंद करण्याचा निर्णय घेतला आहे? तर एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. रजिस्टर पोस्ट सेवा स्पीड सेवा पोस्टमध्ये विलीन सेवा सुरू अठराशे चोपन्न ब्रिटिश सरकारने सुरू केली होती, लक्षात ठेवा. आता रजिस्टर पोस्ट सेवा स्पीड पोस्टमध्ये विलीन करण्यात आली, म्हणून रजिस्टर पोस्ट सेवा बंद केली आहे. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून बंद होणार आहे. नववा प्रश्न, अलीकडेच ऑपरेशन खगल कोणत्या ठिकाणी राबवण्यात आले आहे? मित्र हो, लक्षात ठेवा, ऑपरेशन खगल जर पाहायला गेलं कोणत्या ठिकाणी राबवण्यात आलेले आहे हे सुद्धा आपल्याला तितकंच माहीत पाहिजे. तर तो जम्मू काश्मीरमध्ये राबवण्यात आले आहे. अलीकडे जम्मू काश्मीरमध्ये ऑपरेशन खगल राबवण्यात आले. हे ऑपरेशन सुरक्षा दलांनी दहशतवाद विरोधात चालवलेली विशेष मोहीम आहे. या अंतर्गत दक्षिण काश्मीरमधील जंगलामध्ये शोध मोहीम राबवली जात असून दहशतवादी हल हालचालीचा बंदोबस्त करण्याचा उद्देश आहे. विशेषतः अनंतनाग परिसरात सुरक्षा दल सक्रिय आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, ऑपरेशन खगल माहीत असावं. दहावा, पंचवीस मध्ये ट्रम्प यांनी भारतावर एकूण किती टक्के आयात कर लावला आहे? ठीक आहे, आपण जर डिटेल पाहिलं तर सात ऑगस्ट पर्यंत पंचवीस टक्के होता आणि सत्तावीस ऑगस्ट पर्यंत एकूण पन्नास टक्के आयात कर लावलेला सध्या आहे. किती? पन्नास टक्के. ठीक आहे, कारण रशियाकडून तेल खरेदी प्रभाव कापड, दागिने, ऑटो पार्ट्स, सागरी उत्पादने. चोवीस पंचवीस मध्ये भारत अमेरिका व्यापार एकशे एकतीस पॉईंट आठ अब्ज डॉलर, निर्यात शहाऐंशी पॉईंट पाच अब्ज डॉलर आणि आयात पंचेचाळीस पॉईंट तीन अब्ज डॉलर आहे. ठीक आहे, तरी सुद्धा पन्नास टक्के आयात कर लावलाय, लक्षात ठेवा. उत्तर काय? पन्नास टक्के. ओके, पुढं अकरावा प्रश्न, परदेशात सर्वाधिक Cricket सामने जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण बनला आहे? मित्रांनो, खूप पॉईंट खूप महत्त्वाचा प्रश्न, असे प्रश्न येतात, लक्षात ठेवा. बघा, परदेशात सर्वाधिक Cricket कसोटी सामने जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरलेला आहे? ठीक आहे, तर जर सर्वाधिक Cricket कसोटी सामने जिंकणारा म्हटलं तर एम एस धोनी आहे आणि खेळणारा म्हटलं तर मोहम्मद सिराज आहे. बारा, लक्षात ठेवा, बारा सामने परदेशात कंटिन्यू खेळलेले आहे. तर सर्वाधिक सामने जिंकणारा म्हटलं, शब्द कुठला आहे? जिंकणारा, तर एम एस धोनी आहेत आणि खेळणारा म्हटलं तर मोहम्मद सिराज आहे. ठीक आहे, दोन्ही पॉईंट माहीत असावं. बारावा, नुकतेच भारत भेटीला आलेले फर्डिनांड ऑर मार्केस मार्कोस हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? तर ते फिलिपाईन्सचे राष्ट्रपती आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक कृत्रिम बुद्धिमत्ता शहर निर्देशांक पंचवीस मध्ये कोणते शहर अव्वल स्थानावर आहे? तर लक्षात ठेवा, कोणतं शहर? तर सिंगापूर अव्वल स्थानावर आहे.
चौदावा प्रश्न, युनेस्कोने जाहीर केलेले सर्वाधिक वारसा स्थळ कोणत्या खंडात आहे? तर युरोप खंडात आहे. एकूण बाराशे अठ्ठेचाळीस आहेत. वारसा स्थळ खंड युरोप पाचशे पस्तीस, भारतात चव्वेचाळीस, महाराष्ट्रात सहा. सर्वाधिक वारसास्थळे इटली एकसष्ट आणि सर्वाधिक वारसास्थळे भारतात महाराष्ट्र सहा, लक्षात ठेवा. ओके, पुढे पंधरावा, कोणत्या राज्य सरकारने निवृत्त पत्रकारांसाठी बिहार पत्रकार सन्मान योजना सुरू केली आहे? तर बिहार राज्याने सुरू केली आहे. नेक्स्ट, कोणत्या देशाने त्यांच्या सर्वात शक्तिशाली पारंपरिक बॉम्ब गॅझप लॉन्च केला आहे? तर तुर्कीने लॉन्च केला आहे. सतरावा प्रश्न मित्र हो, लक्षात ठेवा, कितवी शस्त्रसेना राष्ट्रीय परिषद शेप पंचवीस नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती? तर ती पहिलीच होती, लक्षात असू दे. कोणत्या राज्य सरकारने जुलै पंचवीस मध्ये युवा शिष्यवृत्ती योजना सुरू केली आहे? अठरावा प्रश्न मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? आपल्याला प्रश्न विचारला तर मध्य प्रदेश राज्याने सुरू केली आहे. एकोणीसावा, कोणत्या सरकारने हरियालो राजस्थान मोहिमेअंतर्गत एक दिवसात दोन पॉईंट पाच कोटी रोपे लावण्याची मोठी मोहीम सुरू केली आहे? तर ती राजस्थान सरकारने सुरू केली आहे. विसावा, भारतीय लष्कराच्या एक्सरसाइज ड्रोन प्रहार हा लष्करी सराव टिंबटिंब येथे पार पडला आहे. तो उत्तर आहे कुठे पार पडलाय मित्र हो? तर अरुणाचल प्रदेश. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील नापणी धबधब्यावर राज्यातील पहिला ग्लास स्कायवॉक सुरू करण्यात आला आहे? बघा विचारलंय कोणत्या जिल्ह्यात आहे. ठीक आहे मित्र हो, इथे लडाख आलंय, मी इथे थोडं चेंज करतो, सिंधुदुर्ग करतो, लक्षात ठेवा. काय करतो? सिंधुदुर्ग करतो. समजून घ्या जरा, थोडंसं इथं जरा चूक झालेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. सिंधुदुर्ग ऑप्शन आहे नंबर एक सिंधुदुर्ग, दोन रत्नागिरी, तीन रायगड, चार पालघर. आपल्याला उत्तर सांगायचं की उत्तर काय असणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुन्हा एकदा ऑप्शन सांगतो, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर. ठीक आहे, ओके मित्र हो, आपण रोजचा करंट अफेअर घेत असतो, याचा एकमेव उद्देश असतो की आपल्या सर्वांची मदत व्हावी आणि माझी एक तळमळीची इच्छा आहे की आपण सर्वांना शेअर करावा जेणेकरून प्रत्येकाला माझी मदत होईल. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.